सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय असणार आज की गेले 2-3 दिवस झालं vanrakshakवरती काही बोललं नाही, त्यामुळे काल लाईव्हला आल्यानंतर आणि कमेंट पण बघितल्या मुलांच्या, सर vanrakshakबद्दल बोला, vanrakshakबद्दल बोला. खूप सारे विषय आहेत, खूप सारे विषय बोलण्यासारखे आहेत, पण डेली 1 ते 2 व्हिडिओ वेळेअभावी टाकावे लागतात. मला पण बिझी शेड्यूल असल्यामुळे जास्त करून बोलता येत नाही विद्यार्थ्यांसोबत, पण जेवढं जमेल तेवढं करत आहोत आपण ट्राय. पण एक गोष्ट महत्वाची की एक 4-5 दिवस मी अगोदर एक व्हिडिओ टाकलेला होता, खूप महत्वाचं की महाराष्ट्रामध्ये जे काही कॉपी प्रकरण आहे किंवा जे काही पेपरफुटी प्रकरण आहे किंवा बाकी जे काही वशिलाबाजी किंवा सेटिंगचे प्रकरण आहे, अशा पद्धतीनं आपल्या महाराष्ट्रामध्ये एक घटना किंवा एक कलम किंवा कायदे यायला पाहिजेत का, असं एक मी व्हिडिओ टाकलेला होता 4 दिवसापूर्वी. आणि आजचीच एक हे आहे बातमी की लवकरात लवकर आपल्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीनं त्याचं इम्प्लिमेंटेशन होणार आहे, म्हणजे ते इन्क्लूड होणार आहे, अशी तर बातमी आली. ते 4 दिवसापूर्वी मी बोललेलो होतो, परत आज त्याची बातमी बघितल्यानंतर मी पण शॉक झालो अक्षरशः की वा, म्हणजे आपल्याला आपल्या मुलांना खरंच न्याय भेटणार पुढील दिवसांमध्ये. प्रयत्न चालू आहेत, बघूयात. तर वेळ न घालवता महत्वाच्या मुद्द्याकडे येऊयात. अजून पण चॅनलवर जे नवीन आहेत त्यांना विनंती आहे की मी आपल्या YT स्टुडिओला जाऊन बघितलं की बाबा रेग्युलर वॉच करणारे किती जण आहेत जे एकदम महत्वाचे आहेत, तुम्ही सगळे माझ्यासाठी एकदम महत्वाचे आहात. तर ते 63% अनसबस्क्रायबर आहेत आणि ते वॉच बघतात, बाकीचे सगळे सबस्क्रायबर ते बघतातच, पण जे 63% त्याच्यामध्ये तुम्ही येत आहे. त्यामुळे असं करू नका, खाली जाऊन सबस्क्राईब नावाचं बटन आहे, ते बटन तुम्ही काय करा दाबून ठेवा, विषय संपला. इथून पुढे तुमचे सगळे अपडेट असतील आणि ट्रूथ इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत 4 दिवस अगोदर, 5 दिवस अगोदर, 15 दिवस अगोदर सांगण्याचं काम या चॅनलने केलेलं आहे. सो खूप महत्वाचं चॅनल आहे, या व्हिडिओला लाईक करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. एकदम महत्वाचा vanrakshakचा मुद्दा आहे. सर vanrakshakची फिजिकल हातामध्ये लागेल का, vanrakshakची कुठली काही निकाल वगैरे मध्येच लागेल का, अशा पद्धतीने खूप सारे कमेंट आलेले होत्या. तर त्या सगळ्यांना सांगणं खूप महत्वाचं आहे. किंवा महाराष्ट्राचे वनमंत्री आहेत त्यांचं म्हणणं काय, 2 मुद्दे त्यांचे जे आपल्याला पटले नाहीत, म्हणजे आपल्याला म्हणजे आपल्या मुलांना पण पटणार नाहीत आणि कोणालाच पटणार नाहीत, त्याच्यावरती मला तुम्हाला बोलायचं आहे. सो खूप महत्वाचं पहिला सांगतो की तुमचं जे फिजिकल किंवा बाकीचं काय प्रोसेस आहे ती सगळीच्या सगळी 9 तारखेनंतर होणार, 9/1/2024 हे मी अगोदर सांगितलेलं होतं 7-8 दिवसापूर्वी, ज्यावेळी ते कम्प्युटर बेस्ड ते तयार झालं होतं केसचा विषय वगैरे किंवा पुढच्या टेंटेटिव्ह डेट दिलेल्या होता, ते ऑफिशियल ज्यावेळी इन्फॉर्मेशन आलेली त्याच वेळी मी तुम्हाला सांगितलं होतं की त्या 2 दिवसामध्ये जर निकाल नाही लागला तर कदाचित vanrakshakची तयारी करणाऱ्या मुलांना 9 तारखेपर्यंत थांबायला लागणार, असं मी सांगितलं होतं. ओके, सो 2 दिवसात काही निकाल लागला नाही आणि मुलांना काय आपल्या न्याय भेटला नाही, परत आपल्या जखमीवरती मीठ चोळलं गेलं. पण खूप महत्वाचा विषय म्हणजे 9 तारखेनंतर आपण कायम पॉझिटिव्ह बोलूयात की 9 तारखेला निकाल लागावा केसचा वगैरे, आणि लवकर लवकर एक आठवड्यामध्ये ग्राउंडची डेट थोडी जाहीर करू देत, म्हणजे 15 दिवसाच्या असू दे, पुढच्या 20 दिवसाच्या असू दे, म्हणजे मुलं प्रॉपर वे मध्ये थांबतील, डिप्रेशन मधून बाहेर पडतील. होणार का नाही होणार, होणार का नाही होणार हा पण विषय आहे.
जर ग्रामीण भागामध्ये हे मंत्री संत्री जर येऊन बघितले कंडिशन, वेगवेगळ्या मुलांना, वेगवेगळ्या भागातल्या मुलांना, पालकांना जर भेटले तर अतिशय वाईट कंडिशन आहे मुलांवरती. मग ते पोलीस भरती करणारे असू देत, नवीन पोलीस भरती करणारे असू देत, वेटिंगवाले असू देत किंवा वय निघून गेलेले असू देत, वय वाढवून द्या म्हणणारे असू देत किंवा वनरक्षकचे असू देत किंवा तलाठीचे असू देत किंवा झेडपीचे आरोग्य सेवकचे असू देत किंवा कोणी असू देत, सगळ्यांची एकदम वाईट कंडिशन आहे. जे जे <clears throat> डिपार्टमेंटची नाव घेतली त्या त्या आमदार खासदारांनी, त्या त्या मंत्र्यांनी ज्यांच्याकडे जबाबदारी दिली त्यांनी जर खाली येऊन जर बघितलं तर अतिशय वेगळी कंडिशन आपल्या समाजामध्ये, महाराष्ट्रामध्ये आढळून आलेली दिसून येते. खूप महत्वाचा विषय आहे. म्हणून तुम्हाला सांगितलं क्लिअर आणि कट की यांच्या पुढे आपण जाऊ शकत नाही, यांच्या पुढे आपण जाऊ शकत नाही, कारण की आपण सामान्य माणूस आहोत. आवाज उठवायला जमत नाही आपल्याला, आपल्याला काही करायला जमत नाही. आपण फक्त त्यांनी सांगतील त्या पद्धतीने करायचं. फक्त ते एकदा निवडणुकीच्या तोंडावरती मात्र आपल्याला बरोबर येतात, बरोबर चुना लावायला, आणि त्यावेळी आपण तो लावून घेतो आणि आयुष्यभर 5 वर्ष पुढचे आपण त्यांच्या पाय झिजवावे लागतात, तरी सुद्धा आपल्याला न्याय भेटत नाही. ही आहे आपल्या महाराष्ट्राची राजकारणाची संस्कृती. ओके, सो खूप महत्वाचा मुद्दा की जे 2 क्लिप व्हायरल झाल्या होत्या वनमंत्र्याच्या, त्याच्यावरती मला बोलायचं आहे. पहिली म्हणजे एका विद्यार्थ्याने कॉल केलेला होता आणि तो सगळ्या पूर्ण महाराष्ट्राभर फेमस झालेला होता कॉल, की असं असं वनमंत्र्यांना फोन केले आणि आपल्या मुलांनी आपल्या निकालाबाबत किंवा केसबाबत अपडेट विचारल्यानंतर त्याने डायरेक्टली बोलले की आम्ही विचारत नाही कारण की आमची खुर्ची धोक्यात येईल म्हणून, तुम्ही सामान्य नागरिक आहात म्हणे आणि तुम्ही जाऊन तिथे विचारा म्हणे कोर्टात. आता विचार करा, जिल्हा कोर्टामध्ये जायचं म्हणजे आमचे पोरं घाबरतात, आमचे पालक घाबरतात, कारण की न्याय मिळेल काय सांगता येत नाही आताच्या घडीला. मग हा माणूस, ही मुलं बिचारी गरीब घराण्यातली आधीच 1-1 हजार रुपयाला चुना लागलेले, ही सर्वोच्च न्यायालयात जातील का विचारायला कोर्टात? कसे जातील? तुम्हाला अधिकार आहेत ना, तुम्हाला चेअरवर बसवले कशासाठी, हा खूप महत्वाचा विषय आहे ना. मग तुम्हाला जर दिलेला असेल तर तो विचारणं भाग तुमचा आहे ना. तुम्ही साधं त्या विद्यार्थ्यांना सरळ उत्तर पण देत नाही, याचा अर्थ काय आहे? एकदम चुकीचं आहे. सो खूप महत्वाचं आहे. तिथं त्यांचं चुकलं, त्यांनी डायरेक्टली सांगितलं की आम्ही विचारलं, डायरेक्ट सांगितलं आम्ही विचारलं तर आमची खुर्ची धोक्यात येईल. म्हणजे तुम्हाला तुमची चेअर महत्वाची आहे, तुम्हाला तुमचं पद महत्वाचं आहे, तुम्हाला तुमची सत्ता महत्वाची आहे, पण आमच्या विद्यार्थ्यांच्या आयुष्याची राखरांगोळी झालेली तुम्हाला महत्वाचं नाही. आणि त्याच्या एका मतावर तुम्ही निवडून आलाय, आमच्या मुलांच्या एका मतावरती तुम्हाला ती खुर्ची मिळाली, त्या एका मतावरती तुम्हाला ते पद मिळाले. मग पदावर आल्यानंतर ज्यांनी निवडून दिलं त्यांना त्यांचा रिस्पेक्ट तर करायला पाहिजे का नको? ही खूप महत्वाची गोष्ट आहे. तिथे एक गोष्ट त्यांची चुकली. दुसरी गोष्ट, ती क्लिप व्हायरल झाली, कदाचित त्यांनीच पाहिली असेल ती क्लिप की बाबा खूप मोठा आक्रोश झालाय पोरांचा वनमंत्र्यांवरती. लगेच दुसरी क्लिप व्हायरल झाली थोड्या दिवसामध्ये, परत विद्यार्थ्यांनी दुसरा फोन केला, नंतर भाषा चेंज झाली.
त्यांना माहीत नाही, जरी वनमंत्री वयाने मोठे असतील तरी त्यांच्या काळी किंवा ते ज्यावेळी पदावरती किंवा राजकारणात उतरले त्यावेळी एवढ्या मोठ्या फास्ट प्रमाणात या घटना होत नव्हत्या. पण आता एवढ्या फास्ट होतात ना सोशल मीडियावरती, लय मोठी पॉवर आहे, लय म्हणजे लय मोठी पॉवर आहे. ज्यांना ज्यांना न्याय पाहिजे त्यांनी योग्य तो आवाज योग्य त्या ठिकाणी योग्य त्या माणसासोबत उठवला तर न्याय मिळायला वेळ लागत नाही, याची नोंद घ्यायची आहे. ठीक आहे, लगेचच 5-6 दिवसामध्ये व्हिडिओ व्हायरल झाला आणि अशी उत्तर चेंज झाली वनमंत्र्याची की बघायला नको. डायरेक्टली सांगितलं तुम्ही एक वकील घाला, तुम्ही एक वकील घाला. पहिला त्यांनी विचारलं मुलग्याने की निकाल कधी लागणार, काय कधी लागणार, तर त्याने डायरेक्ट सांगितलं जो पण कोर्टाकडून काही येत नाही तो पण काही होणार नाही. सरळ भाषा सांगली, सरळ भाषेत सांगा लागले. तर नंतर खूप महत्वाचं की तुम्ही वकील घ्या, वकील घेतल्यानंतर तुम्ही पुढे जावा आणि तुमच्याकडे जर पैसे नसतील तर मी पैसे देतो म्हणे, केसचे काय लागतील ते. अहो सर, मंत्री साहेब खूप महत्वाचं रिस्पेक्टेड देतोय, जर असंच करायचं होतं आणि जर असंच करायचं असतं तर जे फी लावले ना 1000 रुपये जे आमच्या विद्यार्थ्यांना लुटलाय, असं समजू नका की आमच्या विद्यार्थ्याकडे पैसे नाहीत, जीव पण देतात एकमेकांसोबत, विषय वेगळा आहे. तुमच्यामध्येच घातपात होण्याची शक्यता आहे, आमच्या पोरांमध्ये तसं होत नाही, एकमेकाला साथ दिली तरी अशी माघार फिरत नाहीत आमची पोरं. खूप महत्वाचा विषय आहे. तुम्ही ज्यावेळी 1-1 हजार रुपये फी घेतला त्यावेळी जे काही अर्ज आले होते त्याचं गणित जर केला तर किती कोटी रुपये होतात विचार करा. तीच जर तुम्ही फी कमी करण्यासाठी लढला असता, कोर्टात गेला असता, किंवा आपलं एक पद आहे, आपल्याकडे एक पद दिलंय वनमंत्र्याचं, तर तेवढ्यापुरता डिपार्टमेंटचं तर आपण सुरुवात करूया की बाहेर 1000 रुपये लावले तर आम्ही कमी करून दाखवली, आमच्या डिपार्टमेंट करून 500 रुपये करून दाखवली, पर हेड 500 रुपये वाचले असते तर करा मग किती गणित झाली असती. आम्हाला का कोर्टामध्ये पैसे भरायला पैसे नसते का? मग आमच्याच खिशातले आम्ही व्याजाने देतोय महाराष्ट्र सरकारला, त्यात आणि पेपर फुटी, हे फुटी, ते फुटी, वशिलाबाजी, सेटिंग सगळं आहेच आहे. म्हणजे याचा अर्थ तुम्ही आम्हा सर्वांना उल्लू बनवताय. कोर्टचे पैसे तुम्ही देतो म्हणताय, जर आमच्या पोरांची ती फी वाचवली असती तर आज ही वेळ आमच्यावरती आली नसती. आणि प्रत्येक विषय कोर्टात, प्रत्येक पेपर कोर्टात, पेपर जागा म्हणजे प्रत्येक जागा जी आहे ती सुद्धा कोर्टात. मग तिथं महिना महिना, 2-2, 4-4 महिने स्थगिती, वाट लागली आयुष्याच्या पोरांची. खूप वाईट कंडिशन आहे. ह्या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून अजून सुद्धा लवकरात लवकर न्याय मिळेल आपल्या vanrakshak बॅचला, आपल्या वनरक्षकच्या मुलांना. एकदम वाईट अवस्था आहे पोरांची, पळून पळून पाय झिजून गेले अक्षरशः. आणि काय ते काय 1 किलोमीटर नाही आहे, 16 5-5 किलोमीटर आहे. आणि व्यावसायिक चाचणीसाठी अपडेटमध्ये पोरं पाहिजेत, 25 किलोमीटर पळायचं आहे. ते काय एक महिनाभर सांगितलं पुढच्या आणि 25 किलोमीटर केला असा विषय येत नाही, एवढा सोपा विषय नाही आहे. त्यामुळे त्यासाठी सुद्धा त्यांना वेळ पाहिजे.
खूप महत्त्वाचे विषय आहेत. मुलांच्या आयुष्याची राखरांगोळी झालेली आहे या कंडिशनला. सगळी मुलं डिप्रेशनमध्ये असताना सुद्धा हे सगळे लोक निवांत आहेत, काय टेन्शन नाही, काय प्यायचं निवांत राहायचं, गव्हर्नमेंटचं सगळं विषय नाही. फक्त जे काय करावं लागते तेवढे निवडणुकीच्या अगोदरच ते काय 2 महिने 1 महिना काय इकडं दौरा तिकडं दौरा, हिची भेट त्याची भेट, आज इथं मंत्री आला तिथं मंत्री आलाय, गर्दी करायची, निवडून यायचं आणि आयुष्यभर 5 वर्ष निवांत राहायचं, टेन्शन काय नाही. एकदम चुकीचं आहे व्यवस्था. सो आवाज उठवूयात, जेवढं लवकरात लवकर होईल तेवढं वनरक्षकच्या मुलांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करायचा आहे. सो या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा आणि ह्याविषयी तुमचं मत काय ते मांडा, पटत असेल तर कमेंट मांडा. अजून काय तुमची याच्या व्यतिरिक्त अजून शंका असतील तर 100% त्याच्याविषयी कमेंट टाका तुम्ही. आपण त्याविषयी नेक्स्ट टाइम आपण तो व्हिडिओ बनवूयात. पण ह्या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून लाईक केल्यानं पूर्ण महाराष्ट्रभर हा व्हिडिओ फेमस होईल आणि रियालिटी समजून येईल लोकांना की बाबा कशा पद्धतीने आपल्याला चुना लावत आहे. येस, सो काय तुमच्यासोबत असेल, सर्वांना शुभेच्छा असतील. अजून काही शंका असतील तर कमेंट करायला विसरू नका. आणि मगाशी सांगितल्या पद्धतीनं ज्यांनी ज्यांनी चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नाही केलं त्या विद्यार्थ्यांना सूचना आहे, विनंतीपूर्वक सूचना आहे की फक्त बघू नका, इन्फॉर्मेशन ट्रू इन्फॉर्मेशन खरी इन्फॉर्मेशन घेताच आहात तर त्याच पद्धतीनं फक्त एक सबस्क्राईब करायला विसरू नका. मी इथंच थांबतोय, तुमच्यासोबत कायमचा असणार आहे. सो सर्वांना शुभेच्छा देऊन धन्यवाद.